नमस्कार. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या karvir nivasini श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिरात घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली आहे. तर महालक्ष्मी देवीला तोफेची सलामी देत नवरात्रे उत्सवाला सुरुवात का होते हे आपण या व्हिडिओमध्ये थोडे जाणून घेणार आहोत. तसेच मंदिराविषयीची थोडीशी माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. तर अश्विन शुद्ध प्रतिपदा अर्थात घटस्थापनेला मंगळवारी सकाळी नऊ वाजता तोफेची सलामी देत अंबाबाईंची महापूजा पार पडली. अंबाबाईंची उत्सवमूर्ती सनई ताशांच्या गजरात घट घटाच्या शेजारी विराजमान करण्यात आले आणि ज्या उत्सवाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात त्या नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. मंदिरात दरवर्षी पहिल्या दिवशी घटस्थापनेला देवीची पारंपरिक बैठी पूजा बांधली जाते. आज पहाटे मंदिरात घटस्थापना करण्यात आली असून नऊ दिवस दररोज देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येणार आहे. तसंच अंबाबाई मंदिर झेंडूच्या फुलांनी, विविध रंगांच्या फुलांनी सजवण्यात आले आहे. मंदिरात आकर्षक रोषणाईही करण्यात आली आहे. देवीच्या गाभाराही फुलांनी सजवण्यात आलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी भव्य आणि सुंदर मांडव उभारण्यात येतो. karvir nivasini श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सव सुरू झाल्यानंतर तसंच विविध वेळी तोफेची सलामी दिली जाते. ही शिवकालीन परंपरा आजही पश्चिम महाराष्ट्रात देवस्थान समितीने जपली आहे. याचा मान कोल्हापुरातील जाधव कुटुंबियांकडे आहे. नित्यनियमाने दर शुक्रवारी पालखी सोहळा तसंच आई अंबाबाई जेव्हा गाभाऱ्यातून बाहेर भक्तांच्या भेटीला येते तेव्हा सलामी दिली जाते. ही तोफ उडवण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे आणि परंपरा आहे. गेल्या अकरा पिढ्यांपासून ही परंपरा या अंबाबाई मंदिरात जाधव कुटुंबियांनी जपली आहे. पहाटे चार वाजता अंबाबाई मंदिरात दार उघडल्यानंतर पुजाऱ्यांकडून घटस्थापनेसाठी पूजेची तयारी झाली की नंतर श्री अंबाबाई मंदिराच्या परिसरात धनाजी जाधव यांच्याकडून तोफेची सलामी देण्यात येते आणि यानंतर नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या उत्सवामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तरुण मंडळ देवीची ज्योत नेण्यासाठी मंदिरात दाखल होतात आणि ज्योत लावल्यानंतर देवीच्या नावाचा गजर करून ते आपापल्या गावाला मार्गस्थ होत असतात. आता आपण थोडी मंदिराविषयीची माहिती जाणून घेऊयात. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर हे संपूर्ण भारतातील बावन्न शक्तिपीठांपैकी एक आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. भारतातील सर्व शक्तिपीठे मंदिरे देवी शक्तीचे म्हणजेच महादेवाची पत्नी सती किंवा पार्वती यांचे प्रतिनिधित्व करतात. कोल्हापूर महालक्ष्मी शक्तिपीठ हे भारतातील अनेक महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे.
महालक्ष्मी मंदिराला अंबाबाई मंदिर असेही म्हणतात. महालक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी असल्याने तिरुमाला बालाजी मंदिर येथील व्यंकटेश्वर मंदिर आणि कोल्हापुरातील महालक्ष्मीला भेट देण्याची प्रथा हिंदू धर्मात पाळली जाते. स्कंद पुराणात कोल्हापूर देवी महालक्ष्मीची रचना ओम करवीर न निवासिनी नमहा, ओम शेषवासुकी संसेव्य नमहा अशी केली गेली आहे. कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी ही भारतातील अनेक कुटुंबांची कुलदैवत म्हणून ओळखली जाते. कोल्हापूर शक्तिपीठ मंदिराची वास्तू चालुक्य साम्राज्याची आहे आणि असे म्हटले जाते की हे मंदिर प्रथम कर्णदेवाने इसवी सन सातशेच्या सुमारास बांधले होते. कोल्हापूरची महालक्ष्मी मूर्ती वाळूच्या दगडांपासून बनलेली असून तिचे वजन चाळीस किलोग्रॅम आहे. देवीने डोक्यावर सुंदर रत्नजडित मुकुट धारण केलेले आहे. महालक्ष्मी देवीच्या मूर्तीची उंची सुमारे दोन फूट नऊ इंच आहे. श्री महालक्ष्मी देवीचे वाहन सिंह देवीच्या मूर्तीच्या मागे उभे आहे. श्री महालक्ष्मी देवीच्या चार हातांनी महालुंगा फळ म्हणजे लिंबाचे फळ, कौमोदकी म्हणजे गदा, एक ढाल आणि पानपत्र आहे. हिंदू धर्मात जवळजवळ सर्व पवित्र मूर्ती पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून दिसतात, पण श्री महालक्ष्मींचे तोंड पश्चिमेकडे आहे. एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी आणि नऊ ते अकरा नोव्हेंबरच्या सहा दिवशी महाद्वारहून येणारी सूर्याची किरणे थेट देवी महालक्ष्मींच्या मुखावर पडतात. हे वास्तुविशारदांचे श्रेष्ठत्व आहे. हे दिवस कोल्हापूर शक्तिपीठ मंदिरात किरणोत्सव म्हणून साजरे केले जातात. फेडण्यासाठी तसेच मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेक लोक दूरवरून या मंदिरात येत असतात. मुखमार्जन आणि पाद्यपूजा पहाटे पाच वाजता करण्यात येते. काकड आरती पहाटे साडेपाच ते सहा या वेळेत देवीची पादुका पूजनानंतर केली जाते. काकड आरतीमध्ये देवी महालक्ष्मीला लोणी आणि साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि आरती साडेपाच वाजता सुरू होते. अलंकार पूजा दुपारी दीड वाजता सुरू होते. या पूजेमध्ये महालक्ष्मी देवीला महावस्त्र अर्पण केले जाते आणि मूर्तीवर पारंपरिक सोन्याचे दागिने चढविले जातात. रात्री आठ वाजता धुपारतीसाठी घंटा वाजते आणि सव्वा आठ वाजता धुपारती सुरू होते. धुपारतीनंतर देवी महालक्ष्मीला लाडू आणि करंजीचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्र हा कोल्हापूरच्या शक्तिपीठ मंदिराचा सर्वात मोठा उत्सव असून तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात रोजच्या आरती कार्यक्रमात काही बदल केले जातात. तसेच देवीची मिरवणूक काढली जाते. अंबाबाई मिरवणुकीत पोलीस आणि लष्करी बँड वाजवला जातो आणि महालक्ष्मी देवीला तोफेची सलामी दिली जाते. नवरात्रीच्या दिवशी महालक्ष्मी मंदिर परिसरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात.
ललिता पंचमी हा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. या दिवशी सकाळी सात आणि दहा वाजता देवीचा अभिषेक केला जातो आणि महालक्ष्मी देवीला तोफवंदना केली जाते. त्यानंतर मुख्य मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या त्र्यंबुली देवीच्या दर्शनासाठी महालक्ष्मी देवीची मिरवणूक काढण्यात येते. कसबा बावडा कोल्हापूर येथील पाटील कुटुंबातील एका अविवाहित मुलीच्या उपस्थितीत एक छत्रपती म्हणजे स्थानिक राजेशाही कुष्मांडबली करतात. दुपारी देवीची पालखी पुन्हा मंदिरात आणून आरती केली जाते. नवरात्रीचा आठवा दिवस अष्टमी म्हणून ओळखला जातो. सकाळी साडेआठ आणि साडे अकरा वाजता महालक्ष्मी देवीचा अभिषेक आणि नेहमीप्रमाणे अलंकार पूजा केली जाते. महालक्ष्मी देवीची मूर्ती सायंकाळी गरुड मंडपात ठेवली जाते. पावणे दहा वाजता देवीला तोफांची सलामी दिली जाते. त्यानंतर महालक्ष्मी देवीची मूर्ती सिंहासनावर बसवून महाद्वार रोड, भाऊसिंगजी रोड, भवानी मंडप, पुन्हा महाद्वार रोड येथे मिरवणूक काढण्यात येते. यज्ञपूजा करून देवीची आरती केली जाते. ही यज्ञपूजा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत चालू असते आणि ही पूजा पूर्णाहुतीने संपते. तर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिराची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.